श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तुळशीतील मंजुळा आपण लगेच का काढाव्यात. तर हिंदू धर्मात तुळशीला खूप महत्त्व आहे. शास्त्रानुसार तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मी वास करते आणि तुळस भगवान विष्णूला खूप प्रिय आहे. या कारणास्तव तुळशीची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते. यासोबतच ज्या घरात तुळशीचे रोप असते तिथे कधीच वास्तुदोष होत नाही. सुखसमृद्धीसाठी तुम्ही तुळशीचे पाने आणि देठाचा भरपूर वापर केला असेल, पण तुम्हाला माहीत आहे का, तुळशीतील तण लगेच काढून टाकावे. यामुळे तुळशी मातेच्या मस्तकाचे वजन कमी होते. याची पुरातन कथा आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मंजुळा तुळशीपासून ताबडतोब काढून टाकाव्यात. आख्यायिकेनुसार एकदा माता लक्ष्मी, माता सरस्वती आणि माता गंगा यांच्यात काही गोष्टीवरून वाद झाला आणि वाद इतका वाढला की त्यांनी एकमेकांना मारायला सुरुवात केली. माता गंगा लक्ष्मी मातेला म्हणाली की तू मला नदीचा वेग बनवला आहेस, म्हणून मी तुला शाप देते की तू एक रोप बन. ती वृंदा झाल्यावर पुढे तुळशीचे रोप बनते. तेवढ्यात माता पार्वती तिथे येते आणि म्हणते, तुम्ही एकमेकांशी का भांडत आहात? माता गंगा म्हणते की लक्ष्मी माझ्यावर हसली म्हणून मी तिला शाप दिला. यावर माता पार्वती म्हणते की तुम्ही रागाच्या भरात शाप दिला, पण याची कल्पना आहे का शापामुळे किती त्रास सहन करावा लागेल? माता पार्वती सांगते की 84 लाख योनीपैकी 20 लाख योनी झाडे आणि वनस्पतीचे आहेत. तर लक्ष्मी मला सांग, एकदा का तू वनस्पतीच्या रूपात पृथ्वीवर प्रवेश केलास तर तुला कोणत्या जातीमध्ये झाड किंवा वनस्पतीच्या रूपात राहावे लागेल? माता लक्ष्मीला आपल्या कृत्याचा पश्चाताप झाला आणि त्याने माता पार्वतीची मदत मागितली आणि विचारले, 20 लाख जन्मांमधून मला एकाच वेळी मुक्ती करता येईल का? माता पार्वती म्हणाली, यावर फक्त महादेवच उपाय सांगू शकतात. माता पार्वतीने घडलेला प्रकार भगवान महादेवाला सांगितला. यावर उपाय सांगा की तुळशीच्या रोपानंतर लक्ष्मीला परत कोणत्याही जीवाचे दुःख होऊ नये. मग महादेवाने उपाय सांगितला. कार्तिक महिन्यात देवी लक्ष्मी तुळशीच्या फुलाच्या रूपात प्रकट झाली. द्वादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपातील देठ तोडून शालिग्रामाला अर्पण करावे असे सांगितले जाते. महादेवाने हा उपाय सांगितला. असे केल्याने देवी लक्ष्मी वनस्पतीच्या जीवनातून मुक्त होते आणि ती इतर कोणत्याही झाडाच्या किंवा वनस्पतीच्या जीवनात जात नाही आणि मोक्ष प्राप्त करते. याशिवाय.
भगवान श्रीकृष्णाला मंजुळा अर्पण करतात. असं केल्याने माता लक्ष्मीसह भगवान श्रीकृष्णही प्रसन्न होतात. तुळशीचे रोप अतिशय पवित्र मानले जाते. तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मीचा वास असल्याचे मानले जाते. ज्या घरात तुळशीचे रोप असते तिथे माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो. धार्मिक दृष्टिकोनातून तुळशीच्या रोपाची नियमित पूजा केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि विशेष लाभ होतात. तर तुम्हा सगळ्यांना आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजच्या व्हिडिओची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि भेटूया अशाच काही माहितीसोबत. चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. श्री स्वामी समर्थ.